बरं, तुझ्या या गोदावरीच्या निमित्ताने, म्हणजे गोदावरी जेव्हा रिलीज झाला त्यावेळेला प्रेक्षकांची थोडी गर्दी फार कमी होती, तर त्या प्रोड्युसर म्हणून म्हणा किंवा अभिनेता म्हणून म्हणा, तुला म्हणजे काय भावना होती की अरे आम्ही एवढे सिनेमे बनवतोय आणि प्रेक्षक आपल्यापर्यंत येत नाही, काय कारण असेल याचं?
मला ते कारण माहिती असतं तर मी लगेच पुढच्या सिनेमाच्या वेळेला ते कारण शोधून काढून त्याच्यावर काम करून भरघोस गर्दी नसती का झाली माझ्या सिनेमाला. मला काय सगळ्यातलं सगळं कळतं असं नाही आहे, अभिनयातलं सुद्धा मला थोडं थोडं कळतंय आत्ता. म्हणजे नाही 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 मी प्रामाणिकपणे सांगतो, जिथे मी जे काम करू इच्छितोय तर मला खरं तर आत्तापर्यंत जे मिळतं आहे हे माझं नशीब आहे आणि माझे दिग्दर्शक चांगले मला लाभले, लेखक चांगले लाभलेत म्हणून मी इथे आहे.
नाही नाही नाही, हे तू <laughs>
मराठीला प्रेक्षक गर्दी का करत नाही याचं मला माहीत नाही आहे. गोदावरीला सुद्धा उत्तम पद्धतीनं पुण्याकडे रिस्पॉन्स होता, प्रतिसाद चांगला होता, परंतु नंतर एक हिंदी चित्रपट आला आणि प्रेक्षक तिकडे वळले. सो प्रेक्षकांना जिथे वळायचं ते प्रेक्षक गचंडी पकडून तर आणू शकत नाही ना प्रेक्षकांना. काही चित्रपट असे असतात की ते काळाच्या पातळीवर नंतर त्यांना काहीतरी मिळतं.
यश मिळतं आणि हां.
काही माझे जुने चित्रपट आहेत ते आता लोकांना, चोरीचा मामला सुद्धा त्यावेळेला चित्रपटगृहांमध्ये तसा नाही चालला, ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तो भरघोस चालला. तर आता शेवटी लोक कुठे ना कुठे ते बघतायत, लोकांनी चित्रपटगृहांमध्ये येऊन पाहिलं तर आनंदच आहे, पण तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत, प्रेक्षक आहे तो. मी सुद्धा माझ्या मनाला वाटेल तेच चित्रपट बघतो आणि मला एका माझ्याकडनंही अनेक नाटकं चित्रपट राहून जातात, का रे राहिलं बघायचं, काय करणार.
बरं, या नाही, तू स्थळविषयी खूप बोलत होता जयंतजी यांच्याबरोबर की
हां हां पण म्हणजे तेच मी आता आता बघ की सातत्याने तसे प्रयत्न होत राहिले, सातत्याने, की फक्त प्रेक्षकांची जबाबदारी नाही आहे, फक्त ते एकत्रित करणं आहे ना, ते लग्न आहे.
हो सर.
मुलाला मुलगी, मुलीला मुलगा पसंत असेल तर लग्न घड, मग त्या परत ते लग्न झाल्यानंतर ते टिकणं, अशी गंमत आहे. काकण तेव्हा नव्हता चालला, आता काकणला डोक्यावर घेतलं लोकांनी, री रिलीज करा म्हणतात, ते काही सगळं शक्य नसतं.
आणि तेव्हाही मी याच थिएटरमध्ये पाहिला होता काकण, एका फेस्टिवललाच पाहिला होता.
का कुणास ठाऊक. तर मा कलाकार म्हणून माझ्या हातात काम करणं आहे आणि ते सचोटीनं त्या त्या वेळेला माझी जी अक्कल आहे, जो माझा वकूब आहे, ज्या पद्धतीने मला गोष्टी समजत आहेत त्या पद्धतीने ते करणं एवढंच माझ्या हातात आहे. मी सगळ्यातलं सगळं कुठं कळतं मला. <laughs>